नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
जवळ आलेला आहे. पालिकेच्या माध्यमातून कशा प प्रकारे नियोजन करण्यात आलेलं आहे?
वसई विरार महानगरपालिका क्षेत्रात मोठ्या प्रमाणात उत्तर भारतीय समाज आहे. ते दरवर्षी मोठ्या आनंदाने छठ पूजा साजरी करतात. तेही छठ पूजा साजरी करण्यासाठी महानगरपालिकेतर्फे त्यांना अतिशय चांगल्या प्रकारच्या सुविधा देण्यात याव्यात या दृष्टीने प्रशासनाची मिटिंग झालेली आहे. महानगरपालिका क्षेत्रात किंवा त्याला लागून असलेले सगळे समुद्र किनारे, सगळे तलाव या ठिकाणी आम्ही छठ पूजनाची व्यवस्था केलेली आहे. तलाव आणि समुद्रकिनारी आम्ही स्वच्छतेची विशेष लक्ष देणार आहोत. या ठिकाणी स्वच्छतेचा आम्ही दिवसरात्र स्टाफ ठेवलेला आहे. स्वच्छतेच्या गाड्या कचरा वाहण्यासाठी तिथं उपलब्ध करून दिलेल्या आहे. पर्याप्त प्रमाणात लाईटिंगची व्यवस्था केलेली आहे. व्हिडिओ कॅमेरे ठेवण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे जीवरक्षक किंवा लाईफ गार्ड जे आहे त्यांची आम्ही नेमणूक केलेली आहे. या ठिकाणी माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे पालन करून सर्वांनी छठ पूजा साजरी करावी म्हणून आम्ही सर्वपक्षीय बैठकही बोलवली होती. त्यालाही उत्कृष्ट प्रतिसाद मिळालेला आहे आणि सर्वांनी मान्य केले की कोर्टाच्या निर्देशाप्रमाणे छठ पूजा साजरी केली जाईल. तलावात कुठल्याही प्रकारचं निर्माल्य किंवा दिवे किंवा तेल सोडलं जाणार नाही. केवळ अर्घ्य देण्यासाठीच तलावांचा वापर करण्यात येईल. बाकी जे काही दिवे वगैरे सोडायचे आहे ते कृत्रिम तलाव जे आम्ही तयार करू त्या ठिकाणी ते सोडणार आहेत आणि निर्माल्य कलशामध्ये निर्माल्य टाकणार आहे.
किती कृत्रिम तलाव असणार आहेत आहे नैसर्गिक तलाव किती असणार आहेत?
एकूण चाळीस ठिकाणी आम्ही कृत्रिम तलाव तयार करतो आहे आणि आजच्या बैठकीत ज्या काही सूचना आल्या ते एक दोन ॲडिशनल कृत्रिम तलाव आम्ही तयार करू आणि त्या ठिकाणी छटपूजेची व्यवस्था केली जाईल.
काय जनतेला
जनतेला आव्हान आहे की शांततेत आणि चांगल्या प्रकारे हा सण उत्साहात साजरा करा, पण कोर्टाच्या निर्देशाचा कुठेही भंग होणार नाही याची काळजी घ्या. प्रशासन सर्वतोपरी जनतेच्या बरोबर आहे आणि आपण सर्व मिळून वसई विरार महानगरपालिका क्षेत्रात एक पायंडा पाडून देऊ की कोर्टाच्या निर्देशाचं पालन करूनही आम्ही अतिशय उत्साहाने छठ पूजा साजरी करत आहोत.
हिंदी हिंदी.
बसची काय व्यवस्था आहे का सर?
बसची व्यवस्था आम्ही समुद्र किनाऱ्यांसाठी केलेली आहे. आमच्या ज्या बसेस आहे महानगरपालिकेच्या त्या छठ पूजेच्या वेळेला आम्ही शहरातल्या ठराविक भागातून समुद्रकिनारी सोडण्यात येणार आहे आणि त्या कोणत्या ठिकाणाहून या विशेष बस सुटतील त्याची यादी आम्ही उद्या संध्याकाळपर्यंत जाहीर करणार आहोत.
सर.